घरात देवघर नेमके कुठे असावे, त्याचे नियम आणि शास्त्र व योग्य दिशा. पूजाघर म्हणजे घरातील सर्वात महत्त्वाची जागा. घराचे पावित्र्य राखणारी मंगल जागा. घर लहान असो की मोठे, घरातील पूजास्थान नियमाप्रमाणे असेल तर त्याचे अधिक फायदे होतात. घरात जागा कमी असल्यास देवघर कुठे असावे, देवघरासाठी योग्य दिशा कोणती, जाणून घेऊया देवघराशी संबंधित काही खास आणि वैशिष्ट्यपूर्ण गोष्टी. स्वयंपाकघरातील देवघर. घरामध्ये देवघर बनवण्यासाठी जागा नसल्यास किचनमध्ये ईशान्य कोपरा म्हणजे उत्तर पूर्व दिशेला तुम्ही देवघर बनवू शकता. देवघर ईशान्य दिशेलाच असावे, कारण ईश्वरीय शक्ती ईशान्य कोपऱ्यातून प्रवेश करते आणि नैऋत्य म्हणजेच पश्चिम ते दक्षिण कोपऱ्यातून बाहेर जाते असे म्हटले जाते. घरामध्ये देवघर अशा ठिकाणी असावे जेथे दिवसभरातून काही काळासाठी सूर्यप्रकाश पोहोचेल. ज्या घरामध्ये सूर्यप्रकाश आणि ताजी हवा येत राहते त्या घरांमधील विशेष दोष हे आपोआपच नष्ट होतात. सूर्यप्रकाशामुळे वातावरणातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. पूजाघरातील दिवा, समई, निरांजन हे आग्नेय कोपऱ्यातच ठेवावे, तर धूप, अगरबत्ती स्टँड हे वायव्य कोपऱ्यातच ठेवावे. पूजाघरात पांढऱ्या किंवा पिवळसर रंगाची संगमरवरी फरशी ही जरूर बसवावी. तसेच देवघरातील मूर्ती. देवाच्या तसबिरी दक्षिण भिंतीला लावू नयेत. देव्हाऱ्याच्या अगदी समोर तिजोरी नसावी. देवघराच्या वरील बाजूस निर्माल्य माळा असू नयेत. तसेच कोणत्याही प्रकारची अडगळी नसावी. प्राचीन मूर्त्यांचे भग्न अवशेष हे पूजापाठात ठेवू नये. देवघरात कमीत कमी मूर्ती अगर तसबिरी असाव्यात. कुलदेवीचा टाक, मूर्ती अथवा तसबीर, इष्टदेवतेचा फोटो अगर मूर्ती किंवा लंगडा बाळकृष्ण, नंदी व नागविरहित शंकराची पिंडी ही काळ्या दगडाची किंवा पंचधातूची असावी. देव्हाऱ्यातील सर्व मूर्ती ही तोंडे पश्चिमेस असावी, म्हणजे पूजा करणाऱ्या यजमानाचे तोंड हे पूर्वेस होईल अशा पद्धतीने अशा पद्धतीने त्याची मांडणी करावी. शंखाचे निमुळते टोक हे दक्षिणेकडे तर शंकराच्या पिंडीचे म्हणजे शिवलिंगाचे निमुळते टोक हे उत्तरेकडे ठेवावे. पूजाघराला तोरण असावे आणि उंबरठा असावा. देवघरात शिवलिंग ठेवावे का? देवघरात जास्त मोठ्या मूर्ती नसाव्यात. शास्त्रानुसार देवघरात शिवलिंग ठेवू नये. जर शिवलिंग असेलच तर ते अंगठ्याच्या आकाराएवढेच असावे. तसेच देवघरात एकच शिवलिंग ठेवणे हे जास्त लाभदायक असते. एकापेक्षा जास्त शिवलिंग देवघरात असणे शास्त्रात हे वर्ज्य मानले गेलेले आहे. अन्य देवी देवतांच्या मूर्ती ह्या छोट्या आकाराच्याच असाव्यात. घरामध्ये ज्या ठिकाणी देवघर असेल तेथे चामड्यापासून तयार केलेल्या वस्तू म्हणजेच चप्पल, बूट घेऊन जाऊ नये.
देवघरात पूर्वजांचे फोटो लावू नयेत. पूर्वजांचे फोटो लावण्यासाठी दक्षिण दिशा योग्य आहे. देवघराच्या खोलीत पूजेशी संबंधित सामानच ठेवावे. तसेच देवघरात काय करू नये? देवघरात महादेव शंकराची मूर्ती अगर फोटो पूजले जाऊ नयेत असे म्हटले जाते. देवघरात शनीची पूजा करू नये. घरात मारुतीचा फोटो कुठेही असल्यास चालेल, पण देवघरात तो ठेवू नये. देवघरात गायत्री मातेची पूजा करू नये. गुरु व शिष्य यांची एकाच वेळी पूजा करू नये असे सांगितले असल्यामुळे ही गोष्ट आपण आवर्जून पाळावी. देवघरात यंत्रे असल्यास ती उभी मांडू नयेत, जमिनीशी समांतर मांडावीत. एकाच देवाच्या दोन अगर जास्त मूर्ती पूजेत असू नये. एकाच देवतेची मूर्ती किंवा फोटो असेल तर काही हरकत नाही. देवघरात स्टोरेज करताना तेल, वाती, अगरबत्ती, तूप या साहित्याचा विचार करूनच कप्पे बनवावे. शिवाय हात पुसायला रुमाल, देवाचे वस्त्र, ताम्हण, तांब्या अशा वस्तूंची पण नीट जागा असायला हवी. देवघरातील सजावटीचे सामान पण तिथेच राहील याची काळजी घ्यावी. काही घरांमध्ये अगदीच कमी जागा असते, तिथे देवघर भिंतीवर अडकवावे लागते आणि उभ्यानेच पूजा करावी लागते. अशा ठिकाणी पूजेचे साहित्य अन्य ठिकाणी पण पटकन हाताला लागेल असेच ठेवावे. योग्य त्या प्रकाशव्यवस्थेमुळे देवघराचे सौंदर्य वाढते. योग्य प्रकाशव्यवस्था देवघराच्या शांततेत आणि पावित्र्यात भरच घालते. देवघरात प्रकाशव्यवस्थेबरोबरच हवा खेळती राहण्याचा विचारही महत्त्वाचा आहे. तर तुम्हाला सगळ्यांना ही माहिती आवडली असल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.